तर भारतीय अंतराळवीर Shubhanshu Shukla यांचा लवकरच अंतराळातनं परतीचा प्रवास सुरू होणार आहे. चौदा दिवसांच्या या मोहिमेत शुभांशु यांचा अनुभव कसा होता, त्यांची ही सफर कशी झाली हे सर्वांना जाणून घेता येणार आहे. मात्र परतीचा प्रवास तितका सोपा नसेल. आंतरराष्ट्रीय स्पेस सेंटर पासून पृथ्वीवर लँड होण्यापर्यंतचा प्रवास नेमका कसा असणार आहे, आमच्या रिपोर्टमधनं बघूया.
भारतीय अंतराळवीर Shubhanshu Shukla हे अंतराळातून पृथ्वीवर परतण्याच्या तयारीत आहेत. Shubhanshu Shukla हे ॲक्सियम फोर या अंतराळ यानातून आंतरराष्ट्रीय अंतराळ संशोधन केंद्रात दाखल झाले होते. या मोहिमेचा चौदा दिवसांचा कालावधी आता संपलाय. त्यामुळे नासाद्वारे जरी अधिकृत घोषणा झाली नसली तरीही अकरा जुलैच्या मध्यरात्रीनंतर कधीही ते आणि त्यांचे सहकारी पृथ्वीवर परतीचा प्रवास सुरू करतील. अनुकूल हवामान असल्यास ठरलेल्या वेळेतच त्यांचा परतीचा प्रवास सुरू होणार असून अमेरिकेतल्या फ्लोरिडा इथं अंतराळातून परत येणाऱ्या त्यांच्या स्पेसएक्स ड्रॅगन कॅप्सूलचं आगमन होईल. Shubhanshu Shukla आणि त्यांचे सहकारी स्पेसएक्सच्या ड्रॅगन कॅप्सूलमधून पृथ्वीवर परततील. ड्रॅगन कॅप्सूल हे स्पेस सेंटरपासून अनडॉक म्हणजेच वेगळं केलं जाईल. अनडॉकिंगनंतर यान पृथ्वीच्या कक्षेत प्रवास सुरू करेल. पृथ्वीच्या वातावरणात शिरताना हवा आणि वायू घर्षणामुळे प्रचंड उष्णता निर्माण होईल. मात्र यानाच्या बाहेरील थर्मल शील्ड उष्णतेपासून या कॅप्सूलचं संरक्षण करेल. या प्रक्रियेत या यानाला हजारो अंश सेल्सिअस तापमानाचा सामना करावा लागेल.
एका यानातून अंतराळवीर जेव्हा दुसऱ्या यानात प्रवेश करतात ते करण्यासाठी हे डॉकिंग अतिशय आवश्यक आहे. जेव्हा एखादं यान पृथ्वीवरून इंटरनॅशनल स्पेस स्टेशन इथे जातं तेव्हा त्या दोघांचं एकमेकांशी डॉकिंग होतं आणि त्या यानातले अंतराळवीर इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये जातात. तसंच इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमधनं जेव्हा अंतराळवीरांना परत यायचं असतं तेव्हा ते जोडलेले उपग्रह एकमेकांपासून वेगळे होतात. म्हणजे इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमधले अंतराळवीर त्या यानात पहिले प्रवेश करतात आणि ते यान इंटरनॅशनल स्पेस स्टेशनपेक्षा वेगळं होतं आणि ते वेगळं होणं ह्यालाच अनडॉकिंग असं म्हणतात. त्याच्यानंतर त्याचा प्रवास पृथ्वीच्या दिशेने सुरू होतो. या प्रवासात त्या यानाचा वेग अतिप्रचंड झालेला असतो आणि पृथ्वीवर यशस्वीरित्या उतरण्यासाठी तो नियंत्रित करणं अतिशय गरजेचं असतं. ते करण्यासाठी त्याची जी थ्रस्टर्स किंवा इंजिन्स आहेत ती एक विशिष्ट प्रकारे प्रज्वलित केली जातात आणि त्या वेगावर नियंत्रण मिळवण्यात यश आणावं लागतं.
ड्रॅगन अंतराळ यानाची पृथ्वीवर लँडिंग करणं हा सर्वात महत्त्वाचा टप्पा असेल. लँडिंगच्या बाबतीत स्पेसएक्सचं यान सुरक्षित मानलं जातं. स्पेसएक्स ड्रॅगन कॅप्सूलनं यापूर्वीही यशस्वीपणे खाजगी अंतराळवीरांना अंतराळाची सफर घडवून आणली होती. ड्रॅगन यान सामान्यतः अटलांटिक महासागरात किंवा मेक्सिकोच्या आखातात उतरतं.
स्पेसएक्स आणि नासा यांनी ठरवलेल्या विशिष्ट लँडिंग साईटवर हे यान पाण्यात उतरेल. लँडिंगनंतर स्पेसएक्सची रिकव्हरी टीम यानाला आणि अंतराळवीरांना बोटीद्वारे किनाऱ्यावर आणते. यान आणि अंतराळवीरांना तपासणीसाठी मग नासाच्या केनेडी स्पेस सेंटरमध्ये नेण्यात येतं.
जी प्रोसिजर असते ती पण अतिशय क्रुशल आणि चॅलेंजिंग आहे. याच्यामध्ये रिस्क आणि आव्हानं आहेत. हे सगळं कार्य Shubhanshu शुक्लाच्या हातात आहे आणि सतरा तास तर लागतील आणि खूप वेगाने, कारण पृथ्वीचं गुरुत्वाकर्षण इतकं स्ट्रॉंग असतं की या स्पेसक्राफ्टला खाली ओढायचा प्रयत्न करतो, पण तो त्याच्या प्रवासाला, त्याची ट्रॅजेक्टरी म्हणजे पाथ, त्याची दिशा आणि पृथ्वीकडे येतानाचा सगळा त्याचा ट्रॅव्हल पाथ ठरलेला असतो. मग आता हवामान खात्याचं सगळं त्यांच्याकडे रेकॉर्ड आणि गो सिग्नल आल्यानंतर जर चांगलं वातावरण असेल तर ही अनडॉकिंगची सुरुवात करणार आहेत खरं तर. आणि यावेळेस पॅसिफिक ओशन म्हणजे प्रशांत महासागरमध्ये स्प्लॅशडाऊन सॉफ्टली होणार आहे आणि स्पेसएक्स चं हे ड्रॅगन कॅप्स्यूल आहे, स्पेसक्राफ्ट, त्यामुळे त्यांनी ठरवलेलं आहे आणि कॅलिफोर्नियाच्या कोस्टवर येऊन म्हणजे पाण्यात येऊन स्प्लॅशडाऊन होणार आहे किंवा सॉफ्टली पॅराशूट उघडतात आणि खाली अलगदपणे हे स्पेसक्राफ्ट पडतं. या सगळ्या प्रक्रियामध्ये मोठा रोल आहे भारतीय Shubhanshu Shukla, group captain Shubhanshu Shukla, जे इंडियन एअरफोर्सचे पायलट आहेत आणि अंतराळवीर म्हणून आता ते ॲक्झियम मिशनमधून स्पेस स्टेशनला गेलेले आहेत.
पृथ्वीवर परतल्यानंतर Shubhanshu Shukla आणि इतर अंतराळवीरांची वैद्यकीय तपासणी केली जाईल. सूक्ष्म गुरुत्वाकर्षणात चौदा दिवस घालवल्यामुळे त्यांच्या शरीरावर परिणाम होऊ शकतो. अंतराळवीरांना स्नायूंची कमजोरी किंवा हाडांचं दुखणं अशा परिस्थितीलाही सामोरं जावं लागतं. मात्र यातून सावरल्यानंतर Shubhanshu Shukla यांच्या अंतराळ सफरीचा अनुभव ऐकणं हा प्रत्येक भारतीयासाठी आनंदाचा क्षण असेल. Bureau report, N D T V Marathi.